चिमूर तालुक्यातील जांभुळघाट येथील बसथांब्यावर उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बस न थांबविल्याने संतप्त एका अज्ञात इसमाने दगड भिरकावून बसच्या मागील काच फोडली. या घटनेमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान पोलिसांच्या मदतीने सदर प्रकरण निवळले. चिमूर नागपूर मार्गावर जांभुळघाट बसथांबा असून नागपूर व चिमूरला जाणाऱ्या येणाऱ्यांची गर्दी असते. याशिवाय सकाळपाळीतील विद्यार्थी चिमूर येथील शाळा महाविद्यालयात बसची बसथांब्यावर वाट बघत असतात. सध्या अनेक विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे. गुरुवारी सकाळच्या सुमारास जांभुळघाट बसथांब्यावर विद्यार्थी बसची वाट बघत असताना कांपा ते चिमूर ही बस जांभुळघाट बसथांब्यावर थांबली नाही. यामुळे एका अज्ञात इसमाने बसला मागून दगड मारून काच फोडली. यामुळे काही काळ जांभुळघाट बसथांब्यावर तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती.